Hello friends, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण हे सुंदर क्रॉप टॉप बनवणार आहे ऑफ शोल्डर, आणि शोल्डरवर मी छोटेसे बेल्ट ठेवले आहे कारण मी हे लहान मुलीचं केलं आहे पाच सहा सात वर्षाच्या, तर कदाचित हे मग त्यांचं गळतं शोल्डर नसलं तर, म्हणून ते शोल्डर ठेवलं आहे आपण बेल्ट असे छोटे. तर मोठ्या मुलींचं करायचं असेल तर तुम्ही नाही ठेवलं तरी चालणार आहे. आणि खूप सुंदर दिसतं हे बघा, दिसायला फक्त एकशे छत्तीस ग्रॅम लोकरीत झालेलं आहे. तुम्ही जर याची रुंदी बघितली तर ती तेरा इंच आहे आणि उंची जर बघितली तर तीसुद्धा श क्रॉप शोल्डर शॉर्ट असल्यामुळे बारा इंच आहे. तर बारा इंच उंची, तेरा इंच रुंदी आणि सुंदर असं एकशे छत्तीस ग्रॅममध्ये झालेलं हे off shoulder crop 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 top आहे. सबस्क्रायबरच्या रिक्वेस्टवरूनच मी हे केलेलं आहे. यासाठी तुम्हाला आधी चेस्ट मोजावी लागणार आहे आणि त्यापेक्षा थोडं मी मोठं ठेवलं आहे आणि हे वरचा जो भाग आहे हा त्यापेक्षा एक एक इंच आपण दोन्हीकडनं मोठा ठेवू, कारण यात हात इन्क्लूड करून ही रुंदी आली पाहिजे आणि ही अंगात बसली पाहिजे. तर हे वरचं थोडंसं एक एक इंच दोन्हीकडनं मी मोठं ठेवलेलं आहे. उंची आपल्याला जेवढी हवी असेल तेवढी, तुम्हाला जर खाली टॅसल्स लावायचे असतील जसे आपण शालीला वगैरे लावतो तर तसं तुम्ही लावू शकता. आता हे मी माझ्या नातीसाठी केल्यामुळे तिला विचारून तिला नको होते म्हणून मी नाही लावले, पण लावलेत तरी खूप सुंदर दिसतं आणि पूर्णच खूप सुरेख असं हे क्रॉप टॉप आहे. मला वाटतं खूप आवडेल तुम्हाला करायला. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, थंब दाबून शेअर करा मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन आपण पॅटर्न पाहू आणि क्रॉप टॉप करायला सुरुवात करू. या बेबी क्रॉप टॉपसाठी आपण हे तीन रंग घेतोय. हा ॲक्च्युअल माहिती नाही, असा लाल काळपट लाल दिसतोय, पण हा राणी कलर आहे, गुलाबी राणी कलर आणि पांढरा असे तीन आहे. तर आपण सुरुवात करणार आहे पांढऱ्या रंगाने आणि पांढऱ्या रंगाने आपण मॅजिक लूपमध्ये तीन डबल क्रोशे दोन चेन असं चार वेळा करणार आहे. तर आपण मॅजिक लूप करू बोटावर आणि तीन डबल क्रोशे चार दोन चेन असं चार वेळा मॅजिक लूप केलं, टाका काढला एक, पहिला डबल क्रोशे अर्थातच तीन चेनचा वन टू थ्री, मग पुन्हा याच्यातच दोन double crochet, double crochet one, double crochet two, दोन chain one two, again three double crochet, double crochet one, double crochet two, double crochet three, again chain two, तीन डबल क्रोशे दोन चेन असं चार वेळा करायचं आहे आपल्याला. तीन डबल क्रोशे दोन चेन असं चार वेळा झाल्या. शेवटच्या दोन चेन केल्या मी, मॅजिक लूप बंद करून घ्या आता आणि पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचने आपण जोडून घेऊ.
आणि इथेच हा दोराही कापून घेऊ आपण. पांढरा रंग दोऱ्याचा हायडी करून घ्या. हा झाला आपला. आता पुढचा राऊंड आपण राणी कलरनी करू. तर राणी कलरचा दोरा कुठल्याही दोन चेनच्या स्पेसमध्ये जोडून घ्या. राणी कलरच्या दोऱ्याला आपण स्लिप not केली आणि दोन चेनच्या स्पेसमध्ये, चार स्पेस आहे दोन चेनच्या, तर कुठल्याही एका स्पेसमध्ये आपण हा रंग जोडून घेऊ. आता या स्पेसमध्ये काय करायचं आहे आपल्याला, शेल म्हणजे तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे. तर पहिला डबल क्रोशे नेहमीसारखा तीन चेनचा, double crochet two, double crochet three in the same gap, chain two, again three double crochet in the same chain two space. त्याच दोन चेनच्या गॅपमध्ये पुन्हा तीन double crochet, one two three, एक चेन, परत पुढच्या गॅपमध्ये असंच तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन double crochet, double crochet one two three, दोन चेन आणि पुन्हा तीन double crochet, one two three. मग परत एक चेन आणि पुढच्या गॅपमध्ये म्हणजे तीन डबल क्रोशे, दोन चेन मध्ये इथे दोन चेन आणि दोन शेलच्या मध्ये एक चेन, असं चार वेळा करा. आता शेवटची एक चेन केली आपण आणि परत पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडून घेतो आहे. हा दोरा कापून घ्या, परत गाठ बांध. आता तिसरा राऊंड या गुलाबी रंगाने करू आपण आणि पुन्हा याच्यात स्लिप not करून घ्या आणि एक चेनच्या स्पेसमध्ये आपण हा दोरा जोडतो आहे. एक चेनची जी स्पेस आहे ही इथे, ही दोन चेनची आहे कॉर्नरची, मधली एक चेनची आहे, तर एक चेनच्या स्पेसमध्ये गुलाबी दोरा जोडला. इथे तीन डबल क्रोशे करायचे, one two three. First double crochet is three chains, double crochet two, double crochet three, तीन डबल क्रोशे एक चेन आणि या दोन चेनच्या गॅपमध्ये पुन्हा शेल, शेल म्हणजे तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन double crochet, double crochet one two three, chain two, again three double crochet in the same space. मला वाटतं आपण तोरणात जसं ग्रॅनी स्क्वेअर केला होता छोटा पिवळ्या तोरणाचा, तर तसंच आपल्याला हा करायचा आहे. अगदी सोपा ठेवला आहे आपण की जेणेकरून आपण पटकन करू शकलो पाहिजे. क्रॉप टॉप, तीन डबल क्रोशे, दोन चेन, तीन डबल क्रोशे, मग एक चेन आणि या एक चेनच्या गॅपमध्ये पुन्हा तीन double crochet, one two Three, chain one, again shell in this corner, कॉर्नरला shell आणि एक चेनच्या गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे असं चार वेळा करा. शेल झाला करून की पुन्हा एक चेन करायची आणि मग तीन डबल क्रोशे करायचे, तर ते केलेलेच आहे इथे, त्यामुळे पहिल्या डबल क्रोशेशी म्हणजे तिसऱ्या चेनशी स्लिप स्टिचनी जोडते. असा एक हा छोटा ग्रॅनी स्क्वेअर झाला. तर हा एक करून घ्या आणि दुसरा करताना मग शेवटच्या राऊंडच्या वेळेस मी तुम्हाला सांगते की जोडायचं कसं, किंवा साधं टॅपेस्ट्री निडलनी जोडलं तरीसुद्धा खूप सुंदर दिसतं. असे ग्रॅनी स्क्वेअर झाले की ते एकमेकांना असे जोडून घ्यायचे आहेत आणि जेवढी मी तुम्हाला लांबी सांगितली आहे तर कशी मोजायची ते त्याप्रमाणे मोजायचे आहेत. तर आता हे जोडायचं काम एक तर साधं टॅपेस्ट्री निडलनी जसं आपण नेहमी करतो तसं करा, किंवा एक आणखीन वेगळी मेथड म्हणजे हे मी त्याचा वेग वेगळा व्हिडिओ पण आहे माझा की कसं शिवायचं हे दोन कोणतेही ग्रॅनी स्क्वेअर किंवा दोन भाग एकमेकांना. तर बघा आता या टाक्यातून असा बरोबर मधल्या टाक्यातच काढायचा, नंतर इकडे सुद्धा असा टाक्यातून पुढच्या टाक्यात, आता इकडचा परत पुढच्या टाक्यात, एका टाक्यातून पुढच्या टाक्यात सरळ, आणि टाका दिसतोच असा व्ही सारखा. तसंच इकडे आता हा झाला इथून पुढच्या टाक्यात, आता अशा पद्धतीने इकडे परत पुढच्या टाक्यात, आता इकडे पुढच्या टाक्यात, एकदा या बाजूनी एकदा या बाजूनी, आणि दोन टाक्याच्या मध्ये काढायचं बरोबर. पहा परत या टाक्यात आता असं मी पूर्ण शिवून घेते. बघा असं स्पष्ट मध्ये दोरे दिसतात छान. आणि आता हे ओढला दोरा हा की सगळं शिवल्या जाईल. अगदी तुमचे वेगळ्या दोऱ्यां जरी शिवलं असलं तुम्ही काळ्या बिळ्या तरीसुद्धा दिसणार नाही, इतकं छान शिवलं जातं ते. हा दोरा ओढून घ्यायचा मध्ये, म्हणजे बरोबर अशी सुंदर शिलाई येते. पहा ओळखूसुद्धा येत नाही आता की कुठे शिवलाय म्हणून, है ना. तर असंही तुम्ही शिवू शकता, किंवा जसं आपण दोन्हीकडच्या बॅकलूप बॅकलूपमध्ये घालून हे करतो स्लिप स्टिच, तर तसं केलं तरी चालेल. कोणत्याही पद्धतीने हे ग्रॅनी स्क्वेअर्स असे एकमेकांना जोडून घ्यायचे. तर असं जेवढी मी लांबी सांगली आहे ते सांगितली आहे तेवढी जोडून घ्या, मग मी पुढचं सांग. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी हे सगळे ग्रॅनी स्क्वेअर एकमेकांना जोडून घेतले आहेत आणि याची जर पूर्ण लांबी बघितली तुम्ही तर ती झाली आहे अठ्ठावीस इंच. तर आपल्याला जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की हातासहित त्याची लांबी घ्यायची आणि ती किती घ्याय जेवढी पाहिजे त्याप्रमाणे आपण हे करायचं. तर आपल्याला सत्तावीस अठ्ठावीस हवी होती म्हणून आपल्याला आता हे असं गोल करून इथे शिवून घ्यावं लागणार आहे. तर जसं आपण आत्तापर्यंत त्यापासून निडलनी शिवलं तशाच या दोन बाजूसुद्धा आपण शिवून घेऊ. तर राईट साईडने शिवलं तर जास्त छान चांगलं होईल, म्हणजे आपल्याला व्यवस्थित दिसतं की बरोबर आली आहे की नाही शिवण. तर आपण इथे पहिल्या सुई टाक्यात सुई घाला आणि फक्त बॅक लूपमध्ये बॅक लूपमध्ये हे शिवून घ्या. असं शिवा किंवा जसे आत्तापर्यंत आपण ग्रॅनी स्क्वेअर जोडले आहेत तसं शिवलं तरी चालेल. तर हे साधं असं आपण शिवून घेऊ ग्रॅनी स्क्वेअर. असं शिवून घेतलेलं आहे पाठीमागे मी. आता डिझाईनचा सेंटर काढा आणि अगदी सिमेट्रिकल डिझाईन येऊ द्या दोन्हीकडनं. आता याची सध्या साडेतेरा इंच आहे लांबी, तर आपण दोन दोन इंच दोन्हीकडनं सोडून देऊ. म्हणजे इथून दोन इंच सोडलं, इथे एक मार्कर लावून घ्या आणि तसंच इकडून दोन अडीच इंच सोडा, जसं तुम्हाला हवं असेल ला घट्ट सैल त्याप्रमाणे. आणि आपण दोन दोन इंच सोडून मार्कर लावून घेऊ. तर आपल्याला इथे दोन इंच सोडल्यामुळे इथे मार्कर लावावं लागेल आणि तसंच इकडेही दोन इंच सोडून दोन अडीच इंच सोडायचं असेल तरी चालेल. दोन दोन इंच सोडलं म्हणजे बरोबर ते आतमधला भाग त्याचा वीस इंच राहील आणि आपल्याला रुंदी दहा इंच राहील, म्हणजे पूर्ण वीस इंच. आणि ही जर तुम्ही इथून दोन मार्करच्या मधली पाहिली तर ती जवळपास पावणे दहा दहा इंच आहे पहा. तर एवढंच आपल्याला हवं आहे. तर आपण दहा इंचामधला भाग घेऊन दोन्हीकडनं सारखा सोडून दिला आणि आता फक्त हा मधला भाग आणि आपल्याला मध्ये चेन घालायच्या जेवढे टाके आपण सोडले आहेत तेवढ्या. दोन दोन इंच म्हटलं मी, पण आपण दोन इंच न सोडता हे एक डिझाईन आणि हे थोडासा आधी इकडचा डिझाईनचा भाग इथपर्यंत सोडू. म्हणजे आपण फक्त इथून जसं मार्कर लावला आहे मी एक ग्रॅनी स्क्वेअर संपल्यावर तर इथून आपण नवीन पुढचा भाग करू एवढ्या भाग. आणि आता दोन इंच आपल्याला इकडे आणखीन हवे आहेत, एवढ्या चेन करायच्या आहेत. तर दोन इंच म्हणजे जवळपास दहा बारा, तर बारा आणि बारा चोवीस, तर चोवीस आपण चेन आधीच करून घेऊ. इथे या टोकापासून करायच्या आणि इकडच्या या टोकाला त्याचं दुसरं टोक लावून घ्यायचं. असं फक्त चेन आधी आपण करून घेऊ. तर इथे जोडू आपण नेहमीप्रमाणे जिथे आपला फ्रंट होता आणि चोवीस चेन करून घ्या.
One two three four five, make chains twenty four or twenty five. हां, बावीस चेन केल्या मी. आता या बावीस चेन आपल्याला इथे जोडून द्यायच्या आहेत, मार्कर जिथे आहे तिथे. तर आधी आपण ह्याचा ट्विस्ट येणार नाही याची काळजी घ्या. आणि आता याला जिथे मार्कर लावला आहे आपण तिथे स्लिप स्टिचने जोडून किंवा सिंगल क्रोशेने जोडून आणि हा दोरा कापून घ्या. आता अशाच बावीस चेन घालून हे दोन टोकं आपल्याला एकमेकांना शिवून घ्यायचे आहे, तर तेवढं मी करून घेते. याही बाजूच्या बावीस चेन झाल्या आहेत आपल्या करून. आणि जिथे मार्कर लावून ठेवलं होतं आपण ते मार्कर काढा आणि तिथे सिंगल क्रोशेने जोडून घ्या, दोरा कापून घ्या. फक्त यान ट्विस्ट होणार नाही याची काळजी घ्या. सिंगल क्रोशे दोरा कापून घेऊ आपण हा, आणि नंतर आपल्याला पूर्ण खालचा जो बॉडी पार्ट आहे तो करायचा आहे. आहे पण आपण बॅक साईडनेच सुरू करू. जिथे ही बॅक साईड म्हणजे जिथे आपला समजा हे आता समोर तुम्हाला शोल्डर केल्यामुळे, शोल्डर नाही आपला खालचा भाग बगलेचा केल्यामुळे करेक्ट ओळखू येत असेल, तर ही आपली बॅक साईड आहे तिकडची, ही फ्रंट साईड आहे. तर बॅक साईडला आपण जिथे जॉईंट केला आहे तिथे किंवा या बगलेखालचे जे आपण टाके घातलेले आहेत बावीस, त्यानंतरची जी गॅप आहे इथे आपण जोडून घेऊ नवीन दोरा आणि तीन डबल क्रोशे करा. Double crochet three in chain one space, one two three. First double crochet, second, third. Again in the next chain one space three double crochet, double crochet one two three. In the next gap also three double crochet, one two three. असे प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे करा. हे चेन किंवा मार्कर येईपर्यंत किंवा चेन ज्या केल्या आहेत आपण बावीस तिथपर्यंत. मग पुढचं मी सांगते. बॅक साईडचे आपण प्रत्येक वन चेन गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा चेनचा भाग आला आहे, अंडर आर्म स्टिचेस म्हणजे बगलेखाली जे टाके येतात ना त्यात, तर तसं आपल्याला इथे सुद्धा तीन तीन डबल क्रोशे करायचे आहे. पण या इथे चेन वन गॅप नाही आहे आता, या सगळ्या चेन्स आहेत. आपण पहिल्यांदा पहिल्या चेनमध्ये तीन डबल क्रोशे करू. Double crochet three or you may make it here in first gap. शेवटची जी गॅप आहे तिथेच आपण तीन डबल क्रोशे करू. Double crochet one, double crochet two, double crochet three.
Now skip two chains, दोन चेन सोडून द्या, एक दोन, आणि तिसऱ्या चेनमध्ये पुन्हा तीन double crochet, double crochet one two, double crochet three in same stitch, तीन डबल क्रोशे एकाच टाक्यामध्ये. परत दोन टाके सोडा, एक दोन, आणि पुढच्या टाक्यामध्ये पुन्हा तीन डबल क्रोशे. या टाक्यात दोन टाके सोडून पुढच्या टाक्यात तीन double crochet, one two three. परत दोन चेन सोडून परत तीन डबल क्रोशे, असं पूर्ण करून घ्या. बघा आपण जे हे अंडरआर्मचे चेन घेतले होते ना जास्तीच्या, इथे आपल्याला तीन आणि तीन सहा तीन तीन डबल क्रोशेचे गट झाले. इकडे दोन चेन सोडल्या, इकडे दोनच्या ऐवजी थोड्या तीन सुटल्या आहेत, हरकत नाही. पण या साईडला जर सहा वेळा झालं असेल तर या साईडला सुद्धा पुढच्या सहा वेळाच करायचे तीन डबल क्रोशेचे गट. So again double crochet three in next chain one space. या पुढच्या गॅपमध्ये पुन्हा तीन डबल क्रोशे करू, वन टू थ्री. आता हे रिपीट करा, म्हणजे प्रत्येक या चेन वनच्या गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे करा. हे पुढचे चेन या ज्या केल्या आहेत आपण नवीन, या चेन येईपर्यंत करा असं. तर जसं आपण इथे सुरुवातीला जर पहिल्या गॅपमध्ये केले असतील तीन डबल क्रोशे, तर इथे सुद्धा शेवटच्या गॅपमध्ये आपण तीन डबल क्रोशे करू. सिमेट्री बिघडू नाही द्यायची, कारण फ्रंट साईड ही नसली तरी सिमेट्री सिमेट्रिकल आलं पाहिजे प्रत्येक वेळेस. त्यामुळे आपण तीन डबल क्रोशे या साईडने करू शेवटच्या गॅपमध्ये. आता या चेनमध्ये करायचे आहेत आपल्याला डबल क्रोशे, जसे त्या बाजूनी केले होते तसेच. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे सहा वेळा आले आहेत आपले तीन तीन डबल क्रोशे, एक दोन तीन चार पाच सहा, तसं इथेही सहा सहा वेळा आणायचं आहे आपल्याला. तर दोन टाके सोडू आपण पहिले आणि पुढच्या टाक्यात तीन डबल क्रोशे. चेन ज्या केल्या आहेत आपण बावीस, त्याच्यावर आपण आता डबल क्रोशे करत आहे, two and three. Skip two stitches again, chain one two and again three double crochet in next. सहा वेळा करा असं. या सगळ्या चेन हो होतात तोपर्यंत शेवटच्या दोन चेन फक्त राहतील. Skip two stitches, double crochet three in next chain. Repeat this six times. हे बगले खालचे आपले सहा वेळा करून झाला आहे, one two three four five six. आता जसं पहिल्या गॅपमध्ये आपण केले होते त्या साईडनी, तसेच इकडे पण पहिल्या गॅपमध्ये करायचे तीन double crochet, double crochet three in every chain one space, double crochet three in one chain, skip two stitches, double crochet three in next, असं बगले खाली. आता हे सगळा राऊंड पूर्ण झाल्यावर पहिले जे तीन डबल क्रोशे केले होते त्यातल्या पहिल्या डबल क्रोशेशी आपण स्लिप स्टिचने जोडतोय, म्हणजे हा एक राऊंड आपला आता पूर्ण झाला खालच्याचा. बघा असं आपलं दिसणार आहे. ठीक आहे. नंतर वरती इथे अशा खांद्यावर पट्ट्या येतील दोन शोल्डरच्या, अशा दोन शो शोल्डरच्या पट्ट्या येतील इथे. तर त्याची उंची साधारण दोन इंच राहील आणि ती दोन इंच आणि हे इथपासून खाली जवळपास दहा इंचपर्यंत करा. तर हे दोन सव्वा दोन इंचाचं वर आपल्याला खांद्यावर शोल्डर येईल, स दोन सव्वा दोन इंच, दोन इंचच फार तर फार. त्यामुळे आता इथपासून खाली आपल्याला दहा इंच होईस्तोवर करायचं आहे. तर आपलं तीन इंच झालेलंच आहे जवळपास, फक्त सात इंच आपल्याला करायचं आहे आता. आणि तेही काय करायचं आहे तर प्रत्येक वन चेन गॅपमध्ये तीन डबल क्रोशे. आता इथपर्यंत आलो आहे आपण, एक राऊंड झाला आणि स्लिप स्टिचनी पुन्हा चेन वन स्पेसमध्ये आपल्याला टाका घ्यावा लागेल. पुढच्या राऊंडसाठी दोन स्लिप स्टिच करा, slip stitch one, slip stitch two and slip stitch three, chain one स्पेसमध्ये शेवटची. आता इथे तीन डबल क्रोशे करायचे परत, वन टू थ्री. अगदी सोपं डिझाईन ठेवलं आहे आपण. तीन डबल क्रोशे केले, परत पुढच्या गॅपमध्ये तीन डबल क्रोशे. लक्षात आलं तुमच्या? आता हा पूर्ण रा आता इथे बगलेखाली अगदी सोपं आहे, एक एक गॅपच आहे इथे, एक एक चेनची नाही, तीन तीन डबल क्रोशेच्या मधली. तर या प्रत्येक गॅपमध्ये तीन तीन डबल क्रोशे करायचे परत. आणि इथपर्यंत केलं की शेवटी परत पहिल्या डबल क्रोशेशी स्लिप स्टिचनी जोडायचं, स्लिप स्टिच करून या गॅपमध्ये यायचं आणि परत असंच तीन तीन डबल क्रोशेचा राऊंड करायचा. आणि हे किती कराल, पूर्ण उंची दहा किंवा साडेनऊ इंच होईस्तोवर. तुमची जशी डिमांड असेल त्याप्रमाणे कस्टमाइज करता येईल, म्हणजे अगदी त्याहून लहान करायचं असेल तर तुम्ही लहानही करू शकता. तर मी एवढं पूर्ण करते आणि मग तुम्हाला दाखवते. आपल्याला दाखवल्याप्रमाणे मी एवढं विणून घेतलं इथे. आपण बघू याची उंची किती झाली आहे आता ते बघा, जवळपास दहा इंच झालेली आहे, साडे हो दहा इंच. आता आपल्याला फक्त इथे बेल्ट करायचे आहे वर, आणि ते झाले की आपला हा ड्रेस पूर्ण झाला. जर तुम्हाला आता याचे टॅसल्स लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता, नको असतील तर नाही लावले तरी चालेल. आता बेल्ट कुठे करायचे पहा, हे जे आपलं डिझाईन आहे याच्यात आपण हा मधला पार्ट आहे करेक्ट, तर या मधल्या पार्टच्या आजूबाजू जे दोन आहेत ग्रॅनी स्क्वेअर, त्याच्या मधल्या ह्या तीन डबल क्रोशेची जी गॅप आहे त्याच्यात आपण बेल्ट करू. तर मी स्लिप not करून घेतली. या मधल्या थ्री थ्री डी सी जे आहेत इथे आपण जोडू हा दोरा. तर हा दोरा जोडला आपण. नंतर इथे तीन चेन करून घ्या, म्हणजे एक डबल क्रोशेसारखं एक टाका सोडा आणि शेवटच्या तीनपैकी त्या शेवटच्या टाक्यात तीन डबल क्रोशे करा. Double crochet one, double crochet two and double crochet three.
ही एक ओळ झाली आपली. परत तीन चेन करा, टर्न करा, chain three turn, now back side and again three double crochet in this gap. म्हणजे तीन डबल क्रोशे आणि पहिला हा तीन चेनचा डबल क्रोशे, याच्यामधल्या गॅपमध्ये नवीन तीन डबल क्रोशे करा. वन टू थ्री. हा दुसरा रो झाला. परत तीन चेन करून टर्न करायचं आणि परत हेच करायचं, चेन थ्री टर्न आणि परत हे तीन डबल क्रोशे आणि पहिला डबल क्रोशे याच्यामधली गॅप जी आहे तिथे पुन्हा नवीन तीन डबल क्रोशे करायचे. One two and three. असंही करता येईल तुम्हाला. बेल्ट जर सिंगल क्रोशेचा करायचा असेल तर सिंगल क्रोशेचाही करता येईल, जसा हवा तसा बेल्ट तुम्ही करू शकता. पुन्हा तीन चेन करा, टर्न करा, chain three turn and three double crochet in this gap. तीन डबल क्रोशे आणि एक डबल क्रोशे याच्यामध्ये जी गॅप आहे त्याच्यात आपण तीन डबल क्रोशे केले. आता असा बेल्ट साडेपाच इंच किंवा जेवढं आपल्याला हवं असेल तेवढा लांब करून घ्या आणि त्याचं दुसरं टोक एक्झॅक्टली अपोजिट असं इथे जोडायचं आहे आपल्याला. तर मी एवढं सहा इंच किंवा साडेपाच इंच करते मग दाखवते. आपलं हे साडेपाच इंच झालं आहे पहा करून. आता आपण काय करणार की याच्या एक्झॅक्टली अपोजिट मागच्या साईडला याला सिंगल क्रोशेनी जोडून देणार आहे. आणि साडेपाच इंच झाल्यावर आपण एक्झॅक्टली हे असं धरून ठेवायचं, इथे करेक्ट मध्ये आला पाहिजे त्याचा. आणि जर असं आपण धरून ठेवलं दोन्ही बाजूनी आणि जर याचा सेंटर काढला तर आपल्याला कुठे जोडायचं हे कळतं. तर या ठिकाणी आपल्याला हे जे तीन डबल क्रोशे आहे याच्याशी आपण इथे जोडून घेऊ. तर सिंगल क्रोशेनी जोडायचं आहे आपल्याला. तर आपण याला इथे शिवून घेऊ या शेवटच्या तीन याच्यात. तर पहिल्या टाक्यात मी इथे आपण हा दोरा काढून घेऊ आधी इकडे, आणि एक तर स्लिप स्टिचनी शिवलं तरी चालेल, दोन्ही टाक्यातून असा दोरा काढा आणि तोच इकडे स्लिप स्टिचसारखा बाहेर काढून घ्या. पुढच्या टाक्यात घाला परत, इकडच्याही पुढच्या टाक्यात घातलं आणि स्लिप स्टिचसारखा दोरा बाहेर काढून घेतला. हाच टाका यातून पास करा. तसंच करा परत एकदा. In third stitch put the hook inside here also and then pass it. So now it is attached here. आता हे झालं, गाठ गाठ मारा इथे आणि आपण सगळे दोरे हाईड करून घेऊ. जसा हा एक बेल्ट झाला तसाच दुसरा बेल्ट करायचा आपल्याला. हा एक बेल्ट झाला तसाच सिमेट्रिकल, म्हणजे जसं आता या मधल्या फुलाच्या मध्यभागी तर तसंच इकडे सुद्धा या फुलाच्या मध्यभागी इथे सुरू करा नवीन बेल्ट आणि तो पूर्ण बंद तिकडे सुरुवात शेवटी करा आणि मग टॅसल लावायचे असतील तर टॅसल लावा, सगळे दोरे हाईड करा, मग मी दाखवते कसं दिसत आहेत. दोन्ही बेल्ट लावून पूर्ण झाले आहेत आणि हा आपला क्रॉप टॉप ड्रेस पूर्ण झाला आहे बघा आणि खूप सुंदर दिसतोय. मला वाटतं खूपच आवडेल हा तुम्हाला करायला. आवडला असेल तर थंब दाबून लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये. चॅनल अजूनही नसेल सबस्क्राईब केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.